इथं अशी पद्धत आहे सध्या मराठ्यात, मराठा झालेला एकदा उमेदवार दिला किती अपक्ष उभा राहील, किती भांडणं कर, त्याला मोजलं जाणार नाही. हा, समाज एकतर्फी सनाट चालणार मतदानात. त्यामुळं इथं आता मिळेपर्यंत तर होणारच ते, ते होणार, त्यात साहजिक आहे, ते प्रत्येकातच होतं, पक्षातही होतंय, कुठेही होतंय. आणि आम्ही त्याच्यात नवीनच, मला तर यातलं जास्त माहीत पण नाही राजकारणातलं. पण समाज गोरगरीब 80% मराठा समाज एका बाजूला आहे, कोणत्या नेत्याला भेट नाही, कोणाच्या दहशतच येत नाही. तो मतदान करणार म्हणजे करणार सांगितलेल्या माणसाला. मग ते जो कोण इच्छुक आहे भांडणं करणार त्याने अशाच उड्या आणायच्या आणि संपून जाणार. समाजाच्या विरोधात गेला, आरक्षणाच्या विरोधात तर काय बोलू त्यांना, बोलून बघ म्हणा, मग दाखवतो का जो बोलन त्याला मी सोडत नाही. आता ते बोलतच नाही तर बळच काय बोलू, बळच भांडण विकत घेऊ मी काय देवेंद्र फडणवीस बळच भांडण विकत घ्यायला, ते बळच भांडण विकत घ्यायला लावतो त्या छगन भुजबळला. मी नाही ना तसं करू शकत. मी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमात सांगतो, देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही, विरोधक पण नाही, वागण्याची पद्धत चांगली नाही, मराठ्यांचा द्वेष चांगला नाही, आरक्षण द्यावं, मला राजकीय भाषा बोलायची गरज नाही. आता त्यांचे बराळायला सुरू होते 4-5 जण, मी राजकीय स्टेटमेंट करायला लागलो, मी राजकीय बोलायला लागलो, बोलत नाही. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका, राजकारणावर एक शब्द सुद्धा बोलत, पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढणार, राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.